तर उद्धव आणि Raj Thackeray भेटीची इनसाइड स्टोरी समोर आलेली आहे. राज यांचा नांदगावकरांच्या फोनवरून राऊतांना फोन करण्यात आलेला होता. आपण मातोश्रीवर येत असल्याचं राऊतांना सांगितलेलं होतं. उद्धव ठाकरेंकडून तातडीनं राज भेटीला ग्रीन सिग्नल देण्यात आला. आणि पुन्हा एकदा आपण ओम यांच्याकडे जाणार आहोत. ओम, ही इनसाइड स्टोरी समोर आलेली आहे, तुम्ही सांगतच होतात, या संदर्भातली तुम्ही माहिती देत होतात.
प्राची, अगदीच बरोबर आहे. खरं तर आज उद्धव ठाकरेंचा वाढदिवस, त्यामुळे राज्यभरातून देशभरातून अनेक नेत्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, परंतु त्यांचे भाऊ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray हे त्यांच्या भेटीला जाणार का याची सातत्यानं सकाळपासून चर्चा होती. अंतिमतः सकाळी Raj Thackeray यांनी आपले नेते आणि त्यांचे मनसेचे नेते असलेल्या बाळा नांदगावकर यांच्या मोबाईलवरून संजय राऊतांना फोन केला की मला शुभेच्छा देण्यासाठी मी मातोश्रीवर येतोय. लगोलग हा जो निरोप आहे राज ठाकरेंच्या संदर्भातला तो संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना कळवला आणि उद्धव ठाकरेंकडून सुद्धा लगेचच तात्काळ या निरोपाला सकारात्मक उत्तर देण्यात आलं आणि या भेटीसाठी जो आहे तो होकार कळवण्यात आला आणि काही वेळातच 12-12:30च्या सुमारास या दोन भावांची भेट झाली. खरं तर या दोन भावांची भेट आणि या दोन भावांच्या भेटीची इनसाइड स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. आपल्यासोबत भास्कर जाधव आहे. सर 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 एक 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 महत्वाची घडामोड आज घडली आहे सर. खरं तर आपण काही वेळापूर्वी सुद्धा माध्यमांशी संवाद साधलात, मी सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला होता. ही भेट निश्चितच भावनिक आहे आणि दोन महत्वाच्या गोष्टी समोर येत आहेत. Raj Thackeray, uddhav thackeray यांनी बाळासाहेबांच्या खोलीमध्ये काही मिनिटं चर्चा केली. त्या ठिकाणी बाळासाहेब जिथे बसायचे त्या जागेचं राज ठाकरेंनी दर्शन सुद्धा घेतलंय.
असं आहे, बाळासाहेब ठाकरे हे संपूर्ण देशाचे, राज्याचे आणि जगाचे आदरस्थान आहे आणि म्हणून ज्या वेळेला दोन भाऊ बाळासाहेबांच्या खोलीमध्ये बसतात त्यावेळेला स्वाभाविक आहे ते दर्शन घेणारच. दर्शन घेत असताना काही जुन्या गोष्टींना उजाळा देणं, काही जुन्या आठवणींना उजाळा देणं, काही गोष्टींचा त्या ठिकाणी उहापोह करणं हे नैसर्गिक आहे. त्यामुळे जेव्हा बाळासाहेबांच्या बद्दल दोघांच्याही मनामध्ये आदरभाव आहेच, भक्ती आहे, श्रद्धा आहे, ते दोन भाऊ जर एकत्र बसले असतील आणि बाळासाहेबांच्या त्या एकंदरीत तिथल्या वास्तूला किंवा तिथल्या ह्या त्या ज्या गोष्टी असतील ते दर्शन घेऊन थोडेफार भावूक झाले असतील, हे नॅचरल आहे.
असं म्हणतात की एका चित्राचा परिणाम हा हजारो शब्दांच्या लेखापेक्षा किंवा अग्रलेखापेक्षा सुद्धा मोठा असतो. दोन महत्त्वाची क्षणचित्र आज महाराष्ट्रानं काही वेळापूर्वी पाहिली. एक ज्याचा उल्लेख मी आत्ता केला की Raj Thackeray यांनी बाळासाहेबांच्या ज्या ठिकाणी बाळासाहेब बसायचे त्या जागेला अभिवादन केलं, नतमस्तक झाले. आणि दुसरा महत्त्वाचा क्षण म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या फोटो समोर Raj Thackeray आणि uddhav thackeray यांनी फोटो काढला आणि तो फोटो सुद्धा आता महाराष्ट्राच्या समोर आलाय, जो मातोश्री या ऐतिहासिक वास्तूतला आहे जिथे राज आणि उद्धव मोठे झाले.
मला असं वाटतं की एक असा फोटो व्हायरल झाला होता किंवा आहे की बाळासाहेब बसलेले आहेत, एका बाजूला उद्धव साहेब, दुसऱ्या बाजूला राजसाहेब असे बसलेले आहेत आणि बाळासाहेबांचा हात दोघांच्या डोक्यावर आहे.
याचा अर्थ बाळासाहेबांनी त्या काळामध्ये भावना व्यक्त केली असेल, आशीर्वाद दिला असेल की दोन्ही भावांनी एकत्र राहा. मला माहीत नाही, मी हा काय फोटो बघितलेला नाही, पण तुम्ही म्हणता त्या अर्थी ते दोन्ही भाऊ जर बाळासाहेबांच्या फोटोसमोर उभे राहून जर त्यांनी एकत्रित फोटो काढला असेल तर मी अशी अपेक्षा करतो की त्यांनी बाळासाहेबांना कदाचित वचन दिलं असेल, बाळासाहेबांना शेवटी वचनच दिलं असेल की तुमची जी काही अधुरी राहिलेली इच्छा आहे ती आम्ही पूर्ण करू. एवढा त्याचा मी अर्थ घेतो, यापेक्षा काही नाही. धन्यवाद.
पण सर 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 एक शेवटचा प्रश्न. खरं तर भास्कर जाधव असतील किंवा अनेक सगळेच शिवसेनेचे मनसेचे नेते असतील यांच्याकडनं एक भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली जाते की कुठेतरी बाळासाहेबांचं जे स्वप्न अपूर्ण राहिलं होतं त्याची कुठेतरी परिपूर्ती आज या निमित्तानं होते. आणि प्राची, जसं तू प्रश्न उपस्थित केलास की जी इनसाइड स्टोरी होती त्या इनसाइड स्टोरीच्या माध्यमातून खरं तर हा संवाद घडला आणि Raj Thackeray मग काही वेळानंतर मातोश्रीवरती दाखल झाले आणि नंतरचा जो काही घटनाक्रम आहे तो महाराष्ट्राने अनुभवला. परंतु ज्या दोन क्षणचित्रांचा मी सातत्यानं उल्लेख करतोय त्या दोन महत्त्वाच्या व्हिज्युअल्सचा खूप मोठा भावनिक परिणाम सुद्धा महाराष्ट्राच्या पुढच्या काही घडामोडींवर आणि मुख्यत्वे मुंबई MMR रिजनमधल्या शिवसेना मनसेच्या संभाव्य एकत्रीकरणावरती सुद्धा होऊ शकतो. एक म्हणजे बाळासाहेबांच्या खोलीत जाऊन uddhav thackeray यांनी त्यांच्या जागेला नतमस्तक होणं आणि दुसरं म्हणजे बाळासाहेबांच्या मागे फोटो उभा असताना Raj Thackeray आणि uddhav thackeray यांचा एक फोटो समोर येणं. त्यामुळे आजचा हा दिवस निश्चितच मनसे आणि शिवसेनेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. प्राची,
खरं ओम, तू सांगितल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा ठाकरेंनी मराठी माणसाला साथ घातली तेव्हा तेव्हा मराठी माणूस एकत्र आला आणि आता मराठी माणूस साथ घालतोय ठाकरेंना एकत्र येण्याची. त्यामुळे काय घडते पाहूया. आपण पुन्हा एकदा ही दृश्य प्रेक्षकांना दाखवतोय. ज्यावेळेस बाळासाहेबांच्या खोलीमध्ये दोनही बंधू एकत्र आलेले होते, नक्कीच बाळासाहेबांनी आशीर्वाद दिलेले असतील की दोन्ही बंधूंनी एकत्र राहावं अशी प्रतिक्रिया भास्कर जाधवांनी काही वेळापूर्वीच दिलेली आहे. हा क्षण अत्यंत भावनिक असा आहे, कारण 2012 नंतर पहिल्यांदाच Raj Thackeray हे मातोश्रीवर आले आणि मातोश्रीवर आल्यानंतर ज्या खोलीमध्ये ते बाळासाहेबांसोबत असायचे, बाळासाहेबांसोबत वेळ घालवायचे, त्या खोलीमध्ये ते पुन्हा एकदा आले आणि ज्या खुर्चीवर बाळासाहेब बसायचे त्या खुर्चीचे त्यांनी त्यांना नमन केलेलं आहे, नमस्कार त्याला केलेला आहे. आणि त्यानंतर बाळासाहेबांच्या फोटोसमोर या दोन्ही बंधूंनी फोटो देखील काढला. त्यामुळे नक्कीच राजकीयदृष्ट्या जरी ही भेट महत्त्वाची असली तरी भावनिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची अशी ही भेट आहे, कारण केवळ ही ठाकरे कुटुंबाची भेट नव्हती तर आज महाराष्ट्रातील अनेकांच्या नजरा या भेटीकडे लागलेल्या होत्या आणि ही भेट आज घडलेली आहे uddhav thackeray यांच्या वाढदिवसाला. आणि याच खोलीमध्ये, बाळासाहेबांच्या याच खोलीमध्ये या दोनही बंधूंची 30 मिनिटं चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये नेमकं काय झालं हे नक्कीच आगामी काळामध्ये कळेल. मात्र या दृश्यांकडे पाहिल्यावर अनेक कार्यकर्ते भावनिक देखील झालेले आहेत.
तर uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त ही बंधू भेट झालेली आहे आणि याच बंधू भेटीचा हा व्हिडिओ सध्या आपण Zee 24 तासवर पाहू शकतोय. बाळासाहेबांच्या खोलीमध्ये या दोनही भावांनी चर्चा केली, दोघांची भेट झाली. ज्या खोलीमध्ये Raj Thackeray हे बाळासाहेबांसोबत असायचे, बाळासाहेबांसोबत त्यांनी जास्तीत जास्त वेळ घालवलेला होता. याच खोलीमध्ये त्यांची जडणघडण, राजकीयदृष्ट्या जडणघडण झालेली होती, कारण बाळासाहेबांच्या मुशीमध्येच Raj Thackeray हे शिकलेले होते आणि याच खोलीमध्ये आज इतक्या वर्षांनंतर हे दोनही बंधू एकत्र आले.